नमस्कार मुलांनो, आज आपण साधना दिवाळीच्या बाल अंकातील नवी गोष्ट पाहणार आहोत. शरीराच्या वेळेचे गणित शोधणारा समय. समय गोदिका हा मुलगा कर्नाटक या राज्यातील आहे. कर्नाटकातील बंगळुरू येथील समय दहावीत शिकत असताना त्याने एका आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भाग घेतला आणि ती स्पर्धा जिंकून बक्षीसही मिळवलं. बक्षीस किती रुपयांचं, तर जवळपास 3 कोटी रुपयांचं. समयला बक्षीस हे एका रात्रीत केलेल्या कामामुळे मिळालं नाही. त्याची मेहनत, चिकाटी आणि प्रयत्नातील सातत्य या गुणांमुळे त्याला हे बक्षीस मिळालं. अगदी लहानपणापासूनच तो विविध स्पर्धांमध्ये भाग घ्यायचा. शाळेतल्या स्पर्धा नव्हे तर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धाही, त्याही विज्ञानाशी संबंधित. त्याला विज्ञानाची प्रचंड आवड, स्वभावही खटपट्या. त्यामुळं विज्ञानाच्या आधारे तो आपल्या शाळेतील प्रयोगशाळेत काहीतरी प्रयोग सतत करत राहायचा. कधी खेळणी बनव, कधी रोबोट बनव. याच रोबोटशी संबंधित वर्ल्ड रोबोटिक ऑलिम्पियाड नावाची एक जागतिक स्पर्धा असते. स्वतः बनवलेल्या रोबो कडून या स्पर्धेत वेगवेगळ्या गोष्टी करून घ्यायच्या असतात. 11 वर्षाचा असताना समयने या स्पर्धेच्या राष्ट्रीय स्तरापर्यंत मजल मारली होती. आई वडिलांना आणि शाळेतल्या शिक्षकांना समयच्या आत लपलेला छोटा वैज्ञानिक दिसला असावा. म्हणून तर अशा वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी ते समयला सतत प्रोत्साहन करत राहायचे. समयही त्यांचा विश्वास सार्थ ठरवायचा. दरवेळी नवी मजल मारत राहायचा. शेवटी त्याच्या या खटाटोपांची दखल घेतली गेली आणि ती कुणी घ्यावी, तर माहिती तंत्रज्ञानातील संशोधनासाठी जगातील नावलौकिक असलेल्या मॅसॅच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजेच MIT या विद्यापीठाने. विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनाशक्तीला विज्ञानाची जोड देत नवी स्टार्टअप किंवा सोप्या भाषेत सांगायचं तर कंपनी सुरू करावी. यासाठी दरवर्षी जगभरातून 80 विद्यार्थ्यांची निवड MIT करते. या 80 तरुण उद्योजकांमध्ये समयची निवड झाली. तेव्हा तो नववीत होता. जगभरातून आलेल्या त्या 80 विद्यार्थ्यांमध्ये समयच्या वयाची केवळ 7 मुलं होती. मग समय एका कंपनीचा सहसंस्थापक झाला.
मेमोरेबली असं त्या कंपनीचं नाव. त्यातून एक कल्पना राबवली गेली. प्रत्येकच लहान मुलाला आपल्या आजी आजोबांचा सहवास मिळत नाही. अनेकदा दूर गावी वगैरे राहायला असतात. मात्र दूर गावी असले तरी मुलांना आपल्या आजी आजोबांची आणि आजी आजोबांना नातवंडांची आठवण यायची थोडीच राहते. यावर समयने आपल्या कंपनीच्या माध्यमातून उपाय शोधला. फेसबुकसारख्या सोशल मीडिया साईटवर अपलोड केलेले आपले फोटो एकत्र करून त्याचा अल्बम बनवायचा, तोही ऑनलाईनच. आणि हा अल्बम थेट आजी आजोबांना पाठवून द्यायचा आणि आजी आजोबा आणि नातवंडांची भेट घडवून आणायची. विज्ञानाची आवड असली तरी समयला सामाजिक भानही आहे. आपल्या आजूबाजूच्या गरीब गरजू मुलामुलींसाठी त्याने विविध उपक्रम राबवले. आपल्या उपक्रमाच्या माध्यमातून त्यानं अशा शेकडो मुलांना शालेय गणवेश आणि बूट वाटले होते. समयची निरीक्षण शक्ती अफाट आहे. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांचे तो बारकाईने निरीक्षण करतो. कुठे काही समस्या दिसल्या की विज्ञान आणि तंत्रज्ञान यांच्या मदतीनं त्या समस्या सोडवता येत आहेत का हे शोधू लागतो. समयच्या काही नातेवाईकांना मज्जातंतूंशी संबंधित आजार झाला. आपल्या इतर नातेवाईकांना हा आजार होऊ नये म्हणून काय काळजी घेता येईल याविषयी तो वाचू लागला आणि त्याला एका प्रक्रियेची माहिती मिळाली. तिचं नाव म्हणजे ॲटोफजी. या ॲटो म्हणजे स्वयंचलित आणि फजी म्हणजे खाणे. म्हणजे तरी काय, आपल्या शरीरात जुन्या किंवा मृत पेशी असतात किंवा इतर घटक असतात. शरीर त्या खाऊन टाकते आणि त्याचे रूपांतर शक्तीमध्ये करते. त्यामुळे अल्झायमर किंवा कॅन्सरसारख्या दुर्धर रोगांपासून आपला बचाव होऊ शकतो. समयने या सगळ्या बाबी नोंदवून घेतल्या. या प्रक्रियेची माहिती देणारा आणि ती अधिक चांगल्या प्रकारे कशी होईल याचा अंदाज बांधणारा छोटासा व्हिडिओच त्याने बनवला. आपला हा मजेदार पण माहितीपूर्ण व्हिडिओ त्याने विज्ञानावर आधारित स्पर्धा घेणाऱ्या अमेरिकेतील ब्रेकथ्रू ज्युनियर चॅलेंज या प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय संस्थेकडे पाठवला. ब्रेकथ्रू ज्युनियर चॅलेंज स्पर्धेला विज्ञानातील ऑस्कर म्हणले जाते. जगभरातील 8000 मुलांनी या 2017मध्ये आयोजित स्पर्धेसाठी व्हिडिओ पाठवले होते. त्यापैकी अंतिम फेरीसाठी 30 उत्कृष्ट व्हिडिओची निवड झाली. त्यात समयचाही व्हिडिओ होता. स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचलेला तो एकमेव भारतीय होता. या स्पर्धेत तो अंतिम विजेता ठरला नाही, पण त्याच्या व्हिडिओला सर्वात लोकप्रिय व्हिडिओचा पुरस्कार मिळाला. बक्षीस थोडक्यात हुकलं, पण समयने हिंमत सोडली नाही. विज्ञान आणि कल्पनाशक्ती यांचा उपयोग करून नवनवीन संकल्पना सोप्या मनोरंजक भाषेत सादर करणाऱ्या समयने मग निर्धार केला होता, पुढच्या वर्षी याच स्पर्धेत भाग घ्यायचा. जगभरात घडणाऱ्या विज्ञानविषयक घडामोडींवर त्याचं बारीक लक्ष असायचं. दरम्यान 2017मधल्या जगप्रसिद्ध नोबेल पुरस्कारांची घोषणा झाली. विज्ञान, साहित्य, अर्थशास्त्र आणि शांतता या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्या वर्षी शरीरशास्त्रातील सिर्काडियन रिदम म्हणजे जैविक घड्याळ या संशोधनासाठी 3 शास्त्रज्ञांना नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्या संशोधनामागची थोडक्यात कल्पना अशी. आपण आपली रोजची कामं ठरलेल्या वेळी करतो. म्हणजे सकाळी उठल्यावर आंघोळ वगैरे, शाळेत जातो, दुपारी सुट्टीत डबा खातो, संध्याकाळी ठराविक वेळी शाळा सुटल्यानंतर घरी येतो, अभ्यास करतो, जेवतो आणि रात्र झाली की झोपतो. हे जसं आपलं वेळापत्रक ठरलेलं असतं, तसं आपल्या शरीरातील अवयवांचं देखील वेळापत्रक ठरलेलं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांचं कार्य चाललेलं असतं. ही संकल्पना समजली तर समयला आठवलं, त्याला दम्याचा त्रास आहे आणि त्याचा दमा पहाटेच्या वेळी अधिक उफाळून येतो. याचा आपल्या शरीराच्या घड्याळाशी काही संबंध असावा का? शरीरातील इतर घटक आणि अवयव एका विशिष्ट वेळी अधिक कार्यक्षमपणे काम करतात असं असतं का? जशी दमा वाढण्याची वेळ आहे तशी इतर अवयवांची देखील वेळ असेल का? जर असं असेल तर या रोगांचा सामना करताना या शरीराच्या घड्याळाचा उपयोग करता येईल का? त्याप्रमाणे आपले वेळापत्रक आखले तर आपले जीवन अधिक सुखकर आणि आरोग्यदायी होईल का? असे एक ना अनेक प्रश्न त्याला पडले. मग त्याने ठरवलं, गेल्या वर्षी हुकलेलं बक्षीस मिळवायचं तर याच संकल्पनेवर व्हिडिओ बनवूयात. त्याने अभ्यास सुरू केला. आपल्या शरीराचं बारकाईनं निरीक्षण सुरू केलं. अधिकच माहिती मिळवण्यासाठी अनेक संशोधनपर लेख वाचले. या कामी नॅशनल पब्लिक स्कूलच्या शिक्षिका प्रमिला मेमन यांनी त्याला मार्गदर्शन केले. ते त्याचं 10वीचं वर्ष होतं, तरी हे संशोधन करताना त्याने आपल्या शालेय अभ्यासाकडे अजिबात दुर्लक्ष होऊ दिलं नाही. ब्रेकथ्रू ज्युनियर चॅलेंज ही स्पर्धा काही साधीसुधी नव्हती.
जगाच्या वेगवेगळ्या वैज्ञानिक संकल्पना केवळ 3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगायच्या होत्या. 13 ते 18 वर्षे वयोगटातील तब्बल 190 देशांमधील 12,000 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. स्पर्धा अटीतटीची होती, तरी मिळणारे बक्षीसही स्वप्नवत होते. 2 कोटी 90 लाख रुपयांचे. विशेष म्हणजे यातली काही रक्कम विजेत्या विद्यार्थ्याच्या मार्गदर्शक शिक्षकांना मिळणार होती, तर काही रक्कम शाळेत मोठी विज्ञान प्रयोगशाळा बांधण्यासाठी देण्यात येणार होती. झालं, समयने सिर्काडियम रिदमवर 3 मिनिटांचा व्हिडिओ बनवला. आपले शारीरिक, मानसिक, प्रत्यक्ष वर्तन यांचे दैनंदिन चक्र ठरलेलं असतं, अशी संकल्पना मांडणारा हा व्हिडिओ होता. हृदयविकाराच्या झटक्यांचे प्रमाण सकाळच्या वेळीच जास्त का असते? ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सर्वाधिक विक्रम दुपारच्या वेळीच का नोंदवले जातात? दम्याचा त्रास पहाटेच का होतो? असे प्रश्न विचारत तो व्हिडिओ सुरू होतो आणि मग समय प्रश्न विचारतो, काय आपण वेळेच्या हातचे बाहुले आहोत? पुढे अतिशय मजेशीरपणे तो सिर्काडियम रिदमची संकल्पना समजावून सांगतो. प्रत्येक अवयव ठराविक वेळी अधिक कार्यक्षम असतात आणि वक्तशीरपणे आपले काम करत असतात. आपण उशीरपर्यंत जागे राहिलो किंवा अवेळी जेवलो तर त्यांचे कार्य बिघडते आणि हळूहळू इतर सर्व अवयवांना त्याचा ताण येऊन आपण आजारी पडतो, हे तो पटवून देतो. आपल्याला काय प्रकारचे काम करायचे आहे, त्यासाठी कोणत्या अवयवाची सर्वाधिक आवश्यकता आहे आणि तो सर्वाधिक कार्यक्षम कधी असतो, या गोष्टीचा जर शोध घेतला आणि त्यानुसार आपलं काम ठरवलं तर तुम्ही 100% यशस्वी व्हाल, असा कानमंत्र देत समयचा व्हिडिओ संपतो. ब्रेकथ्रू ज्युनियर चॅलेंजसाठी समयने व्हिडिओ पाठवून दिला खरा, पण तेवढ्यानं भागणार नव्हते. अधिकाधिक लोकांना त्याचा व्हिडिओ आवडणे गरजेचे होते. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवावा म्हणून त्याच्या शाळेने अनेक उपक्रम राबवले. आपल्या देशातील अनेक मोठ्या नेत्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्या व्हिडिओची माहिती सांगितली. नागरिकांनाच नव्हे तर स्पर्धेच्या निरीक्षकांनाही प्रचंड ही कल्पना आवडली. त्यामुळं अंतिम 29 स्पर्धकांमध्ये त्याची निवड झाली. आधीच्या वर्षी त्याचं बक्षीस अगदी थोडक्यात हुकलं होतं. यावर्षी तो जास्त तयारीनिशी उतरला होता. परिणामी वर्षभर घेतलेल्या मेहनतीला आणि अभ्यासाला अखेर यश आलं. जगभरातील 12,000 विद्यार्थ्यांवर मात करत त्याने हे बक्षीस जिंकलं.
समयच्या संकल्पनेला 2 कोटी 90 लाख रुपयांचं बक्षीस मिळालं. त्यातून नववी दहावीत त्याला विज्ञान शिकवणाऱ्या शिक्षकांना 36 लाख रुपयांचे बक्षीस मिळाले, तर शाळेत 72 लाख रुपयांची आधुनिक विज्ञान प्रयोगशाळा आकाराला येणार होती. आपल्यासह आपल्या शिक्षकांना आणि शाळेलाही बक्षीस मिळाले याचा त्याला अधिक आनंद झाला होता.